भगवत आनंदाच्या या दिव्य सोहळ्यामध्ये ईश्वरीय भक्तीचं अनुष्ठान श्रद्धेय अंतकरणानं आमच्या डहाळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी ज्या मातेनं आपल्याला जग दाखवलं, ज्या मातेच्या आधारानं आपण जग पाहिलं, ज्या मातेचा हात धरून आपण या जगामध्ये आपली स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली, विश्वामध्ये सर्वात अनमोल जर अशी देणगी जीवाला मिळाली असेल तर ती आई आहे. आणि अशा आईचं छत्र ज्या ज्याही महानुभावांना मिळालेलं असेल ते खरोखर धन्य आहे. देवाही पेक्षा सर्वश्रेष्ठ प्रमाणानं सिद्ध झालेली आई, आणि अशा आईनं माझ्या संपूर्ण जीवनामध्ये जे मला दिलंय त्याचं मी देणं लागतो हा एक मनामध्ये इच्छित भाव ठेवून आमच्या देवीदास महाराजांनी मातेचं वैकुंठ गमन झाल्यानंतर जो पुण्य स्मरणाचा योग जुळून येतो श्राद्ध कर्मामध्ये, त्या योगावर श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. आणि ते करत असताना अंतर्मनामध्ये असणारा आपल्या मातेचा जिव्हाळा आणि त्या जिव्हाळ्याला फुटलेला हा जो भक्तिमय पाझर आहे तो पाझरच आज या धर्मव्यासा पीठावर प्रगल्भ झालेला आहे. आणि म्हणून मी डहाळे परिवाराला विशेष धन्यवाद देतो. सुपुत्र दुर्लभ हा असं जे सुभाषितकार सांगतात त्याला कारणच ते आहे. मुलं जन्माला घालणं आणि त्याही पेक्षा मुलं संस्कारी जन्माला येणं ही खूप मोठी ईश्वराची कृपा आहे. आणि अशी कृपा या मातेनं अनुभवली आणि म्हणूनच या मातेचा एवढा मोठा अद्वितीय असणारा सोहळा होतो आहे, हे खरोखर कौतुकास्पद आहे. आणि म्हणून अशा या कौतिकाच्या सोहळ्याच्या या निमित्तानं भगवत भक्तीच्या या महाआनंदामध्ये श्रीमद भागवताच्या आधारानं आपल्याही जीवनाचं उद्धाराचं दबा कवाड जे आहे ते कवाड उघडं व्हावं याकरिता श्रीकृष्ण भगवान परमात्म्याची भक्तीचा हा थेट संवाद तुम्ही आम्ही सर्वच जण साधत आहोत. इथे मी जरी वक्ता असेल तरी मीही तुमच्याच पोटीचा, तुमच्याच प्रकारानं थाटलेला आहे. माझ्या सहित तुम्ही सर्व आपण अवघे हरिजन ईश्वराच्या या दिव्य असणाऱ्या चरण कमलावरती आपला भगवत भाग प्रगट व्हावा याकरिता मनामध्ये असलेले किल्मिष दूर व्हावे, आपलं मन शुद्ध सात्विक बनावं याकरिता श्रद्धेय अंतकरणानं या ठिकाणी आपण कथा श्रवण करत आहात. आणि ती श्रवण करीत असताना या कथेचा अधिष्ठानच मूळतः धर्म आहे. धर्म अधिष्ठित असणार तत्व हे जगाला दिशा दाखवत. धर्म सोडून निर्माण झालेलं तत्व हे जगाला संपवल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून धर्म हा आमचा प्रेषित आहे, धर्म हे आमचं कौतिक आहे, धर्म हे आमचं जीवन आहे आणि धर्मच आमची संजीवनी आहे असं मानून जगणं म्हणजे धार्मिक होणं आहे. आणि अशा या धर्मतत्वाला सांभाळत असताना या भूतलावर या धर्माला लोपवण्याकरिता आतापर्यंत बहुत आक्रमण झालेली आहे. आणि प्रत्येक वेळी झालेलं आक्रमण या भूमारत भारत मातेनं लिलया परतवला आणि धर्म तेवत ठेवलेला आहे. हेच आपल्या भारत मातेचं वैभव आहे. धर्म विचारून जीव घेणारे महापापी जे आहेत त्या पातक्यांना त्यांची शिक्षा देण्याचं सामर्थ्य या भारत मातेच्या भूपुत्रामध्ये निश्चितच आहे. म्हणून हा भारताचा महाधर्म, हा भागवत धर्म आज तेवढ्याच प्रखरतेनं या विश्वामध्ये फडकत आहे. आणि म्हणून या भागवत धर्माचं प्रेषित, या भागवत वर्णाचा धर्माचा मूळ गाभा जे तुमचं आमच्या ईश्वरीय भक्तीचं चैतन्य आहे, अशा श्रीकृष्ण भगवान परमात्म्याला आपण त्रिवार वंदन करूया. कारण धर्माला जागवणं आणि धर्म तुमच्या आमच्या पुढ्यात आणून ठेवणं हे देवाने आपल्यावर केलेले सर्वात मोठे उपकार आहे. परंतु अशा धर्माला जेव्हा ग्लानी येते, जेव्हा मरगळ येते, जेव्हा धर्म सांडला जातो, अधर्मीय तत्व जेव्हा फोफावतं, तेव्हा या सृष्टीवरती असेच भक्ती संवादाचे आविष्कार घडत असतात आणि जीवाला भरकटलेल्या समाजाला ईश्वराच्या चरणाजवळ बांधून ठेवतात. आणि म्हणून हा जो धर्म आहे तो धर्म श्रीमद भागवतामध्ये जेव्हा मांडणी चालू होती, व्यासांनी मांडणी केली, तेव्हा प्रभू व्यासांनी मांडणी करीत असताना या धर्माला बैलाचं रूप दिलं आणि देत असताना तुमच्या आमच्यावर आहे हेही ठणकावून सांगितलेलं आहे. कारण त्याला चार पाय आहेत धर्माला, सत्य, दान, दया आणि पावित्र्य. हे ज्या ठिकाणी आहे ना तिथं धर्म आहे. आपल्या घरी जर सत्य असेल, आपल्या घरी जर दान असेल, आपल्या घरी जर दया असेल, आपल्या घरी जर पावित्र्य असेल, तर खात्रीने सांगतो इतरांचा कोणाचा आरसा घ्यायची गरज नाही, सर्टिफिकेट मिळवण्याची गरज नाही, तुमच्या घरी धर्म नांदतो. पण तो नांदण्याकरिता मी सत्य आचरणे आहे का, मी दान तत्व अंगीकारलेला आहे का, मी दयेचा पुजारी आहे का, आणि हे तीनही तत्व सांभाळायला मी पवित्र आहे का, याची शहानिशा आपण केली पाहिजे. भागवत म्हणजे आपलाच पेपर आपण सोडवणं आहे, दुसऱ्याचे पेपर तपासणं हे भागवत नाहीये. आपण आपल्यामध्ये असणारी न्यूनता, आपल्यामध्ये असणारी कमतरता शोधणं हेच भागवताचं फळ आहे. आणि म्हणून अशा फळाकरिता आपल्या या धर्माला अबाधित ठेवण्याकरिता आपण निश्चित प्रयत्न केले पाहिजे. सत्ययुगामध्ये सत्य होतं, सत्य अबाधित होतं. द्वापार युगामध्ये दया होती, त्रेतायुगामध्ये पवित्रता होती, आणि आता कलियुगामध्ये फक्त एकच गोष्ट आपल्या हातात आहे, दान. ज्याला दान करता आलं तोच खरा धनवान आहे. दान करणावं आणि कलियुगामध्ये तरुण जावं. भागवत म्हणतं तुमच्याकडनं कलियुगामध्ये सहज तुम्हाला घडेल ते दान आहे. आणि असं पावित्र्यानं नटलेलं, सत्यत्वानं एकरूप असलेलं, दयेनं भारलेलं जे धर्मतत्व आहे ते धर्मतत्व जेव्हा आपण जोपासण्याचा प्रयत्न करू तेव्हाच या कलियुगमध्ये तुम्ही आम्ही तरणार आहोत. आणि जर तरायचं असेल तर आपल्याकडे एक तरी गोष्ट हातात पाहिजे. एक तर आपल्याकडे सत्य पाहिजे, एक तर दया पाहिजे, एक तर पावित्र्य पाहिजे, एक तर दान पाहिजे. नाही आपल्याकडे या जर गोष्टी नसल्या तर कली आजही तलवार घेऊन उभा आहे. तो आपल्यावर कधीही हल्ला करायला तयार आहे, आक्रमण करेल तो आजही. कलीचा प्रभाव मोठा आहे. तुम्हाला आम्हा आपल्याला असं वाटतं कली कली कलियुग कलियुग कधी येईल कधी येईल कधी येईल आणि कधी आपण तोपर्यंत राहू का? कलीचा प्रभाव सांगितलेला आहे एकनाथ महाराजांनी. कैकाय कैकाय बाबा दुरील माझा देश, सगुण सांगावया आले यमाई माझे नाव. पूर्वीच्या काळामध्ये खेड्यापाड्यामध्ये आमोशाला एक यमाई असायची, तिचं काशाचं भांड असायचं, तिचे काही नाणे असायचे, नाणे काशाचे नाणे असतील की म्हणा तांब्याचे नाणे असेल, ती ती त्या पात्राला पालथ करून ती राख टाकायची आणि त्याच्यावर आहे ना असं सुकून पाहायची. माहिती आहे ना तुम्हाला सुकून पाहणं? तसं नाथ महाराजांनी हे सुकून पाहिलं होतं त्या यमाईकडून. तेव्हा त्या यमाईनं सांगितलं होतं कलियुगामध्ये कली कसा घुसला हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टी पण बघा डोळ्यानं. पृथ्वीवरती वारा दादा झुंजाट सुटेल, थोर थोर पर्वत दादा उडून जातील. आज अमेरिकेला आपल्या घड्याळाच्या टायमानुसार साडे अकरा वाजता एकशे साठ ते दोनशे प्रति तासाच्या वेगानं वारे वाहिले आणि मोठमोठ्याला इमारती कोलमडून पडल्या. पृथ्वीवरती वारा दादा झुंजाट सुटेल, थोर थोर पर्वत दादा उडून जातील. हा कलीचा प्रभाव आहे. माध्यानीचा दिनकर स्थिर होईल. जो सूर्य आहे ना, सूर्य हा डोक्यावर थांबणार आहे. किती? तीन स्तब्ध. तीन स्तब्ध जर थांबला तर या सृष्टीचा नाश. हा कलीचा प्रभाव आहे. पण होईल केव्हा? बहीण भावा दोघा जणांचा विवाह लागेल, पाच वर्षाची बाळा व्रतार मागेल, सहा वर्षाची नार गर्भिण राहील, पुत्र पित्याचा वैरी होईल.
चालू आहे का नाही आज? मग आपण कुठे आहोत? आपण कलीच्या एकदम मध्यभागी आज आहोत. आणि हा कली जर त्यांना आपल्याला पकडू नये असं वाटत असेल तर मग मात्र सावध व्हा. भगवंताने त्याला जखडून ठेवला, परंतु भगवंत हा दयेचा सागर आहे आणि म्हणून त्या भगवंताकडे त्यानं याचना केली. ज्यानं पाय धरले ना त्याला माफ करावं हे भगवंताचं तत्व आहे. आणि मग जेव्हा कली शरण गेला तेव्हा कली म्हणाला, या कलियुगामध्ये माझी सर्वच जणांनी निर्भसना केली तर माझा काय उपयोग आहे, मला कुठेतरी देवा जागा दे. तेव्हा कलीला जागा देत असताना भगवंताने सांगितलं, ज्या ठिकाणी असत्याचा वास आहे, ज्या ठिकाणी मदमस्त झालेली लोक आहेत, ज्या लोकांना प्रचंड प्रत्येक विषयाची आसक्ती आहे आणि जिथे प्रचंड निर्दयता आहे आणि ज्यांना सोन्याची हाव आहे, सोनं या धातूची, तिथं कलीचा वास आहे. हम्म चार पर्यंत बरं होतं, पण हे पाचवं काय सांगितलं? आणि ज्या, ज्या भाऊने हा कार्यक्रम ठेवलाय तो बाबा सोनं ऐकतोय. मोठं कौतिक आहे, रहस्य सांगतो. सोन्याच्या ठिकाणी कलीचा वास आहे, याचा अर्थ सोन्याच्या अधीन होऊ नका असं कलीचं सांगणं आहे. नाहीतर कलियुगामध्ये सुवासिनीचं सर्वात पवित्र लेणं आहे दोन पळ्या आणि चार मणी, बरोबर? सर्वात पवित्र लेणं आहे. आणि तुम्हाला म्हणून सांगतो, कधी अपेक्षा करू नका घरादारात राहत असताना, संसार करत असताना. जे तुम्हाला मिळणार आहे ते प्रारब्धाने भेटणारच आहे. परंतु संसार करत असताना तुमचं खरं सोनं जे आहे ना ते जर अबाधित असेल ना तर विश्वातली कोणतीही गोष्ट तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. कधी ईश्वराकडे जर गेले, देवाकडे गेले ना, तर देवाला जाऊन फक्त एकच विनवणी करा, हे परमेश्वरा मी तुझ्याकडे मागावं म्हणजे माझ्या पतीचा अपमान आहे, कारण मला मागण्याचा अधिकार माझ्या पतीकडे आहे. माझा पती मला जे हवं आहे ते निश्चित देणार आहे, पण तुला जर मला द्यायचं असेल तर फक्त माझ्या पतीच्या मनगटात बळ दे, बाकी सर्व सुख मला मिळेल, अशी आस ठेवा देवाकडे जाऊन. आणि तुम्हीच देवाकडे जाऊन देवाला म्हणता माझा का नवरा आहे, मग का जनावर आहे का?
थोडा विचार करावा. मागायचं असेल तर पतीला बळ मागा, तर त्यानं जर मिळवलं तर मला सर्व मिळेल, त्यानं जर नाही मिळवलं तर मी काय करेल? बरोबर आहे का ना? शेवटी हा संसार आहे आणि या संसाराला दोन चाक आहे, राम आणि जानकी. या राम आणि जानकीचं चाक जर फिरलं तरच संसाराचा गाडा पुढे चालणार आहे, तरच घरामध्ये आनंद आहे. मग त्या संसारामध्ये विशेष काहीतरी तुम्हा आम्हाला स्वारस्य आहे, नाहीतर काय घर आहे का? असं घर असावं का त्या घराला मंदिर म्हणून बघावं, पण असं घर नसावं का त्या घराला कायम घरघर लागलेली असावी. घरात आल्यानंतर सुप्रसन्न वाटत असेल तर आपलं घर मंदिर आहे. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. करा ना सुखानं. पण आमचं काय आहे, आमचा मेळच बसत नाही, आम्ही तडजोड करत नाही. आज आम्ही दोन पावलं मागं सरकत नाही. इतकी भयानक अवस्था आहे भारत देशामध्ये आज. एक हजार लग्न जेव्हा लागतात ना, तेव्हा एक हजार लग्नामध्ये एकशे ऐंशी घटस्फोट आहे. हे कशाचं कारण आहे? फक्त मी स्वतःला समजून घेत नाही हे त्याचं कारण आहे. घराला घरपण जर द्यावायचं असेल ना तर दोन पावलं मागं व्हा. कधी पती क्रोधानं लाल असेल तर पत्नीनं बर्फ व्हावं, आणि जर कधी पत्नी लवंगी मिरची सारखी तिखट झाली ना, पतीनं साखरेचा डबा घेऊन पुढे बसावं, तर संसार होतो. पण तुम्ही जर म्हटले ना माझंच खरं, मग मातेरं व्हायला वेळ लागत नाही. सोनं या विषयावर मग मी बाजूला गेलो. धर्माची जी पाय आहे ना, ती पाय जोडायची आपल्या हातात आहे. म्हणून नको ते शिलकीत जे राहिलं ना ते परिधान केलं होतं परीक्षितांना, वाडवडिलांचं. वाडवडिलांचं म्हणजे जरासंधाचा तो टोप तो चोरून आणलेला, बज जवळ ठेवलेला, आणि तो टोप घेतला, त्यानं काय पाहिलं ते डोक्यात घातलं आणि तो कली आत शिरला. कलीला शिरायला जागा पाहिजे. म्हणून परिधानता किती आहे, तुम्ही किती बघा, सोन्याचा अलंकार अंगावर असावा पण सोन्याचा हव्यास नसावा. कळलं का? तुम्हाला सांगू का, जर तुमच्याकडे दहा तोळे सोनं जर असेल ना आता तुम्ही कथेला येऊ शकत नाही. जा, काय टाप आहे तुमची कथेला यायची, येताल तुम्ही?
समजा तुम्हाला दहा तोळे किंवा वीस तोळे उद्या भेटले, तुम्ही कथेला येताल, ते वीस तोळे जे आहेत ना ते तुम्हाला उंबरा सुद्धा ओलांडून देणार नाही. कारण हा कली आहे. कली हा भगवंतापासून आपल्याला बाजूला नेतो आणि तेच जेव्हा आपल्याकडनं घडेल तेव्हा कलीचा अवकाश आपल्याकडे होईल आणि कलीनं आपला विनाश केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून राजा परीक्षिताकडनं जी चूक झाली ती चूक होऊ नये. परीक्षिताला श्राप मिळाला, आता माझं काही खरं नाही. सात दिवस होते राजा परीक्षिताकडे, किती? मग त्या सात दिवसामध्ये राजा परीक्षित आहे ना पहिला तलाट्याकडे गेला, सर्व आपल्या प्रॉपर्टी आहे ना पोरांच्या नावावर केल्या, इतर जेवढे हक्क होते, अकाउंट जेवढे होते ना त्याचे सर्व हक्क बायकोला देऊन टाकले. असं केलं का? राजा परीक्षित फक्त एकच चिंतेत होता, मृत्यू तर येणारच आहे, पण या मृत्यूचं भय गेलं पाहिजे आणि मी या मृत्यू लोकामध्ये ज्यासाठी आलो ना ते कार्य साधलं पाहिजे. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन, ऐसे सांगा तुम्ही संत जन, करा समाधान चित्त माझे, काय मी उद्धार
पावेना काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन, ऐसे
सांगा तुम्ही संत जन, करा समाधान
चित्त माझे.
काय मी उद्धार पावेन,
जय हो.
काय कृपा करेल नारायण,
काय उद्धार पावेना, काय कृपा करील नारायण,
ऐसे सांगा तुम्ही संत जन, करा समाधान चित्त माझे, काय मी उद्धार
पावेना, काय कृपा करील नारायण,
जय श्रीराम.
ऐसे सांगा तुम्ही संत जना, ऐसे सांगा तुम्ही संत जना,
करा समाधान.
चित्त माझे.
मनामध्ये अशी इच्छा निर्माण झाली पाहिजे जी परीक्षिताची झाली, काय मी उद्धार पावेन, माझा उद्धार कशानं होईल. आणि उद्धार व्हावा याकरिता तो संताच्या शोधात निघाला. कधी संताच्या शोधात निघाले का? निघाले तर तुम्ही भाग्यवान आहात. मला असे संत भेटावे की त्या संतांकडे गेल्यानंतर माझ्या उद्धाराचा मार्ग मोकळा व्हावा, अशी मनामध्ये अपेक्षा निर्माण झाली पाहिजे. आमचा मन आणि चित्त संसारातनं कधी निघलं नाही, तर आम्हाला संतांची भेट घ्यावी असं कधी वाटलंच नाही. राजा परीक्षिताला कळालं बघा, जेव्हा तुम्हाला मृत्यू कळेल तेव्हा तुम्ही सावध होणार आहात. आणि आज आम्हाला मृत्यूचा विसर आहे म्हणून आपण बेसावध आहात. कारण आपण आज जीवन जे जगतो ना, त्या जीवनामध्ये स्वतःलाच हरवून गेलेलो आहे. पडियली रूढी जगा परेचारा, पडियली रूढी जगा परिचारा, पडियली रूढी जगा परेचारा, पडियली रूढी जगा परिचारा,
पडियली रूढी जगा परिचार, पडियली रूढी जगा परिचार, पडियली रूढी जगा परिचार, पडियली रूढी जगा परिचार.
परेचारा. चालवे व्यवहार सत्य म्हणून, चालवे व्यवहार सत्य म्हणून,
चालवे व्यवहार सत्य म्हणून, चालवे व्यवहार सत्य म्हणून.
मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे नाही आठवण, मरणाची कारे नाही आठवण.
हो मरणाची काळी नाही आठवण, मरणाची काळी नाही आठवण, मरणाची काळी नाही आठवण, मरणाची काळी नाही आठवण.
गोपाल कृष्ण भगवान की जय. पडियली रूढी जगा परिचारा, चालवी व्यवहार सत्य म्हणून, मरणाची कार्य नाही आठवण.